सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक बावीस येथील लिमयेवाडी आदिशक्ती माता चौक ते सलगरवस्ती पोलीस स्टेशनपर्यंत नवीन ड्रेनेज लाईन कामासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुभाष देशमुख यांच्या विशेष सहकार्यातून तसेच सोलापूर महानगरपालिकेच्या सन दोन हजार बावीस तेवीस लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती सुधारणेअंतर्गत उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी गटनेते किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या प्रयत्नातून तेहतीस लाख सत्तावन्न हजार रुपये खर्चित नवीन ड्रेनेज लाईन कामाचा शुभारंभ सलगरवस्ती पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत वाबळे यांच्या हस्ते विधिवत पूजन होऊन करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गटनेते किसन जाधव, मोहन जाधव, अंबादास जाधव, आर के गायकवाड, लालप्पा गायकवाड, रमेश जगन्नाथ जाधव, लक्ष्मण जाधव, सतीश गायकवाड, शशिकांत गायकवाड, स्वप्नील जाधव, गौरव बनसोडे, अमर गायकवाड, टकारी समाज युवक अध्यक्ष विनोद जाधव, प्रकाश जाधव, राजू गायकवाड, राहुल जाधव, आर डी पत्रकार रवी जाधव, सचिन जाधव, प्रभाकर गायकवाड, पवन गायकवाड, राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, नंदकुमार गायकवाड, महावितरणचे अधिकारी प्रवीण गायकवाड, परशुराम जाधव, शकुंतला बार्शीकर, संगीताताई जाधव, योगिती जाधव, जयश्री जाधव, उषा जाधव, ॲडव्होकेट पकाले, माणिक कांबळे, वसंत कांबळे, महादेव राठोड यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी माजी गटनेते किसन जाधव म्हणाले की, प्रभाग बावीस हा समस्यामुक्त व्हावा यासाठी सातत्याने विविध विकास कामांसाठी पाठपुरावा केला, त्यामुळे अनेक प्रश्न सुटत आहेत. नागरिकांना मूलभूत सुविधा देण्यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध असून त्या माध्यमातून प्रभागाचा विकास साधला जात असल्याचे सांगितले. नागरिकांच्या प्रश्न आणि समस्या तातडीने सुटत आहेत. प्रभागाचा विकास हाच आमचा ध्यास हे मनी बाळगून प्रभाग बावीसचा सर्वांगीण विकास आम्ही साधत आहोत. प्रभागातील नागरिक कुठल्याही मूलभूत सुविधांपासून वंचित राहू नयेत यासाठी राज्यस्तर तसेच विविध स्तरातून निधी आणून प्रभागाचा विकास साधण्यात येत आहे. त्यामुळे प्रभागातील अनेक कामे मार्गी लागत आहेत. राजकारणात आणि जनसेवेच्या कार्यात मिळालेल्या संधीचं सोनं प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे काम केलं. नागरिकांनी देखील प्रभागाच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहावे असा विश्वास व्यक्त केला. यावेळी प्रभाग क्रमांक बावीस येथील आबालवृद्धांसह महिला व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ड्रेनेज लाईनचं उद्घाटन सलगरवस्ती पोलीस स्टेशनचे निरीक्षक माननीय चंद्रकांतजी वाबळे साहेब यांनी या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. हे ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी वाडाचे नगरसेवक माननीय जाधव यांच्या प्रयत्नातून ड्रेनेज लाईन टाकण्यात येते. पाहता लोकसंख्या वाढ झाल्यामुळे त्या जुन्या लाईनी वारंवार या ठिकाणी भरलेल्या, त्यामुळे नागरिकांना त्रास होत आहे. याचा विचार करून किसनभाऊ जाधव यांनी फेरफटका मारल्यानंतर निदर्शनास आलं की ठिकाणी वारंवार लाईन तुंबत आहे, त्यामुळे ड्रेनेज लाईन या ठिकाणी करण्याची गरज असल्यामुळे त्यांनी मोठ्या प्रयत्नाने त्यांनी हा निधी त्यांनी खेचून आणलेला आहे.
इतक्या सोप्या की निधी आणून या भागामध्ये सुधारणा करण्यासाठी. तर पाहता महानगरपालिकेमध्ये कोणी टॅक्स सहसा भरत नाहीत, एक ठराविक लोक, त्यामुळं कॉर्पोरेशन सुद्धा कमी आहे. परंतु किसन जाधव भाऊ यांनी निधी ओढून आणून या ठिकाणी ड्रेनेज लाईन टाकत आहेत आणि आपल्या भागासाठी सुधारणा करत आहेत. ही आपल्याला आनंदाची बाब आहे. विशेष म्हणजे आमची एक मोठी अडचण आहे. खरं तर किसन भाऊंना आम्ही विनंती करतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.